जेव्हा घरातली एखादी व्यक्ती आपल्याला सोडून जाते, जेव्हा त्याचा मृत्यू होतो, तेव्हा असं म्हणतात की ती व्यक्ती आपल्यासोबत आपल्या सगळ्या चांगल्या आठवणी, वाईट आठवणी घेऊन जाते. पण समजा ती व्यक्ती जाताना आपल्यासोबत घरातलीच एखादी व्यक्ती घेऊन गेली तर? असाच काहीसा एक प्रसंग आज आपल्या शोवरती Vinit More घेऊन आलेला आहे, जो त्यांच्या अतिशय जवळचा बालपणीचा मित्राचा किस्सा आहे. तर नेमकं काय घडलं ते पाहण्यासाठी आपण कुठेच वेळ न घालवता वळूयात आपल्या आजच्या पॉडकास्टकडे. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या शोवरती Vinit More आलेला आहेत. त्यांनी आपला मागचा एपिसोड मी भूतांशी बोलतो हा पाहिला आणि त्या एपिसोडमध्ये खाली गुगल फॉर्म होता आपल्या चॅनलचा, त्यांनी तो जाऊन फॉर्म भरला आणि त्यामुळे त्यात आपल्या शोवरती आलेले आहेत. आणि तुम्हालासुद्धा आपल्या शोवरती यायचं असेल तर तुम्हीसुद्धा त्याच पद्धतीने आपला चॅनलचा गुगल फॉर्म भरू शकता आणि आपल्या शोवरती येऊ शकता. तर आता कुठेच वेळ न घालवता आपण थेट आपल्या किस्सांकडे जाऊया. तर दादा, तुम्ही जे मला फोनवरती जे किस्से सांगितले, थोडक्यात सांगितले, ते मला इन डिटेल ऐकण्यासाठी मी फार असं एक्सायटेड आहे.
हं.
तर आपण थेट सुरू करूया आपल्या पहिल्या किस्सापासून.
हं. हं. बरोबर. तर हा जो किस्सा होता तो मी तुम्हाला सांगितलेला, हा खूप माझ्या मनाला दुःख देणारा सुद्धा आहे.
हं.
कारण ही गोष्ट माझ्यासोबत घडली ती माझ्या मित्राची आहे, जो शाळेतला मित्र आहे माझ्या.
अच्छा.
आणि आम्ही लहानाचं मोठे झालो, एकत्र खेळलो. नंतर तो तो त्याच्या करिअरला घेऊन दुसरीकडे गेला, पण आत्ता तो हयात नाही आहे.
हं,
पण तो हयात नसण्याचं जे कारण आहे ते खूप मोठं भयानक आहे आणि ह्याचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही.
हं, हं. हं.
पण हे सांगण्याआधी आपण थोडंसं बॅक मागे जाऊया, बॅक स्टोरीकडे.
बॅक स्टोरीकडे जाऊया.
तर मी आणि तो शाळेतले वर्गमित्र, तो अ मध्ये, मी ब मध्ये. पण खोडकर, खूप खोडकर असल्यामुळे त्याचा अभ्यासात जास्त लक्ष नसायचं, पण तरीसुद्धा तो अ मध्ये होता.
हं.
आणि त्याला बाकीच्या क्रिएटिव्हिटी गोष्ट करण्यामध्ये किंवा खेळामध्ये वगैरे खूप इंटरेस्ट, त्यामुळे तो त्या गोष्टी करायचा. आणि आम्ही मस्ती वगैरे करायचो, सगळे सण वगैरे एकत्र साजरे करायचो. आणि कालांतराने करिअरच्या दृष्टीने तो अंधेरीला गेला राहायला.
अच्छा. हं.
कारण तो, जर मी तुम्हाला सांगेल तर एका इंडस्ट्रीशी बिलॉंग करतो आणि त्याचे स्वतःचे पण थोडेसे प्रोडक्शन हाऊसमध्ये चालू होते. आता सुद्धा त्यांनी केलेलं. पण त्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर त्याला एक छोटा भाऊ होता आणि त्या छोट्या भावामुळेच तो आता हयात नाही आहे.
हं.
आपल्यामध्ये.
ओके.
त्याचं कारण असं की त्याचा भाऊसुद्धा खूप हुशार, इतका हुशार की त्याला मी दहावीमध्ये त्याला कमीत कमी ninety eight ninety seven percentage पडलेले, इतका हुशार.
हं.
पण तो ती गोष्ट करू शकतो असं वाटलंच नव्हतं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या ज्या फिलिंग्स असतात किंवा आपल्या भावना असतात त्या आपण कोणाकडे व्यक्त करतो.
हं.
म्हणजे प्रेम ही अशी गोष्ट आहे, ही खूप सेन्सिटिव्ह गोष्ट आहे किंवा आपण असं बोलतात की प्रेम आंधळं असतं, त्याला काही दिसत नाही.
हं.
तसंच काहीसं त्याच्याशी झालेलं, म्हणजे माझ्या मित्राच्या छोट्या भावाशी.
ओके.
तो एका व्यक्तीच्या प्रेमात होता, इतका प्रेमात आकांत बुडालेला की त्याला बाकीच्या गोष्टी समजत नव्हत्या. आणि त्या आणि अचानक काय झालं की ती व्यक्ती, तो ज्या व्यक्तीसोबत प्रेम करत होता, एवढं चांगलं करिअर होतं, तो बाहेरगावी शिकायला गेलेला, तिकडे जॉब करत होता, खूप हुशार.
हं.
पण त्या व्यक्तीसाठी म्हणजे त्यांचं काय झालं असेल, मिसअंडरस्टँडिंग झालं असेल किंवा काय असं झालं असेल हे माहीत नाही. पण त्याच्या त्याचं जे दुःख होतं तो पचवू शकला नाही आणि तो ज्या घरात राहत होता त्या घरात त्यांनी गळफास लावून स्वतःचं आयुष्य संपवलं. आणि ते आयुष्य संपवल्यानंतर तुम्ही तुम्हाला माहीत असेल की आपण काय करतो की आपल्याला एक सीमारेषा दिलेली असते. आपण जर बघितलं सायंटिफिकली वगैरे की आपलं आयुष्य एवढं एवढं आहे ते ठरलेलं असतं.
हं.
पण आपण जर सुसाईड करतो किंवा आत्महत्या करतो ते आपण त्या कालचक्रामध्ये आपलं आयुष्य संपवून टाकलं आणि त्यामुळे काय होतं, तो व्यक्ती अतृप्त होतो, त्याच्या इच्छा पूर्ण होत नाहीत आणि त्याचाच फटका किंवा त्या गोष्टी इतरांना सुद्धा दिसायला सुरुवात होऊ शकते.
हं. संपवतो. बरोबर. हं. ओके.
म्हणजे निगेटिव्ह आपण जे बोलतात, निगेटिव्ह जे वाईब्स असतात ते. आणि तो जो भाऊ होता त्याचा, हां, तो भाऊ त्याला नंतर दिसायला लागला त्याच्या मृत्यूनंतर. त्याच्या लहान भावाने सुसाईड केल्यानंतर माझ्या मित्राला तो दिसायला लागला. त्याच्याशी तो बोलायचा, त्याच्याशी राहायचा. पण आपण जसे बोलतो, एकत्र असतो मित्र वगैरे तेव्हा किंवा घरातली फॅमिली, तेव्हा तो दिसायचा नाही किंवा माझा मित्र तसा वागायचा नाही. पण एकटा असल्यावर तो त्याच्याशी बोलायचा आणि सांगायचा, मला न्याय पाहिजे किंवा मला माझं प्रेम नाही मिळालं, असं तो सांगायचा.
हं.
आणि सारखा त्याला दिसायचा आणि परत तो सांगायचा की तू चल माझ्यासोबत, तू चल. पण तो काही गेला नाही, गेला नाही तो फक्त. आणि एवढं डिप्रेशन झालेलं त्याला त्या गोष्टीचं की तो त्याच्यासारखंच वागायला लागला, वेड्यासारखं करायला लागला.
अच्छा.
परत हे आपट ते आपट आणि घरात त्याला आवाज यायचे त्याचे, म्हणजे त्याच्या लहान भावाचे.
अच्छा. हं, हं.
कारण किती झालं तरी सख्खा भाऊ, सख्ख्या भावाशी आपली कनेक्टिव्हिटी असते, नाळ जुळलेली असते.
हं.
पण तसंच ह्याचं पण नाळ जुळलेली होती. पण त्याच्यामुळेच मग तो त्याला दिसायचं दिसायला लागला. आणि अ, कुठेतरी बसायचा, त्याच्याशी बोलायचा.
अच्छा.
आपण असं बोलू शकतो, की त्याचा भाऊ गेला, पण ते वागणं जे होतं किंवा त्याचं जे स्वभाव होता, तो ह्याच्यामध्ये सोडून गेलेला होता.
हं.
कारण आप- आपण असं बोलू शकतो, की ह्याला त्याने वश केलेलं. एवढं हां.
लहान भावाने मोठ्या भावाला.
कारण तो सारखा त्याला बोलायचा ना, माझ्यासोबत चल. कारण त्याला एकटं वाटायला लागलं मृत्यूनंतर.
ओके. हं.
एकटं वाटायला लागलं आणि मग अ अ, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो ही गोष्ट आम्हाला समजली. की काय होतंय नक्की. पण ए तो सांगायचा सुद्धा नाही हां आम्हाला. आम्ही एवढे जवळचेच कारण आम्ही मित्र असल्यामुळे प्रत्येकाच्या संपर्कात होतो.
हं.
सगळ्यांशी बोलायचो आम्ही. पण आम्हाला त्यांनी कधी सांगितलं नाही, की असं होतंय म्हणून. तो वारलाय हे आम्हाला माहीत होतं, की त्यांनी सुसाईड केलंय हे माहीत होतं. पण ह्या गोष्टी त्याच्यासोबत घडतायत हे आम्हाला अजिबात त्यांनी कळून सुद्धा दिलं नव्हतं. ह्या गोष्टी आम्ही ओळखल्या, की असं होत असेल कारण त्याची वागणूक माणसाची जेव्हा बदलते, तेव्हा आपण विचार सुद्धा करू शकत नाही ह्या गोष्टीचा.
ओके.
हं. आणि तो जरी अभ्यासात कमी होता, तरी इतर गोष्टीमध्ये त्याची जी ग्रास्पिंग पॉवर होती किंवा इतर गोष्टी होत्या, त्या खूप चांगल्या होत्या त्याच्या.
हं, हं.
पण भावाशी जे प्रेम होतं त्याचं किंवा एखाद्या भावाचं प्रेम असतं, भाऊ गेल्यानंतर काय दुःख असतं, हे प्रत्येकाला माहिती आहे.
हं, हं. हं, हं.
आणि तो फक्त इतकंच बोलायचा, की हा मला बोलवतोय. मला बोलवतोय. त्याचं नाव नाही सांगत मी, पण मला बोलवतोय.
हं, हं.
आणि तो बोलायचा, की "दादा चल, दादा चल."
अच्छा.
असं बोलायचा तो. पण दादालाच फक्त माहिती होतं, की हा बोलवतोय. बाकीच्यांना तो कळून दिलं नव्हतं. कारण इतरांसोबत तो चांगलाच वागायचा. पण जेव्हा तो एका रूममध्ये असायचा, एकटा असायचा. कारण जिथे झाले ते लोकं तिकडे राहाय- राहतच होते.
हं, हं.
त्यांनी घर बदललं नव्हतं. त्याच घरात राहायचे ते लोकं.
हं, हं.
आणि कधी कुठे तो किचनमध्ये बसलेला दिसायचा, कधी कुठेतरी रडताना दिसायचा.
ओके.
आणि ते रडणं श- सुद्धा एवढं किळसवाणं असायचं, तुम्हाला माहीत असेल, की एवढं किळसवाणं असायचं, की एखाद्याला जर आपल्या इच्छेविरुद्ध जर गोष्ट घडली म्हणजे आता तुम्ही जर बघाल, की प्रेमाची गोष्ट होती, सेन्सिटिव्ह विषय.
हं, हं.
त्याचं त्या मुलीसोबत प्रेम होतं आणि ते त्याला मिळालं नाही किंवा तिने काहीतरी केलं त्यामुळेच त्याने सुसाईड केलं.
हं.
आणि त्याच्यामुळे तो दुःखी झाला आणि सारखं रडणं असायचं आणि हे रडणं तुम्हाला माहिती आहे एखाद्या व्यक्ती गेल्यानंतर त्याची जी आत्मा वगैरे आपण बोलू शकतो, ती जी रडते, ती खूप निगेटिव्ह वाइब्स आपल्याला देते आणि र- अ, आपल्याला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा आणि हाच त्रास आमच्या शाळेतल्या बालमित्राला होत होता.
हं, हं.
पण तो आम्हाला कळून दिला नाही त्याने. का? तर त्याचा परिणाम आमच्यावर हो- होईल म्हणून. त्याने स्वतःकडेच ठेवलं.
ओके.
आणि वागणं त्याचं एवढं विचित्र वागायला लागला, तर घरच्यांना एक दिवस समजलं की हा खूप विचित्र वागतोय, काहीतरी केलं पाहिजे. मग डॉक्टरला गेलं, मान मानसोपचार तज्ज्ञ त्यांच्याकडे घेऊन गेले, पण तिथे सुद्धा फरक नाही पडला. परत हे काही जण असतात ज्यांच्याकडे सिद्धी वगैरे असते, त्यांच्याकडे सुद्धा घेऊन गेलेले.
हं, हं.
त्याच्यानंतर थोडा फरक पडला, पण तो फरक पडल्यानंतर सुद्धा पुन्हा थोड्या दिवसांनी परत जशी गोष्ट होत होती तशी गोष्ट व्हायला सुरुवात झाली.
ओके. हं, हं.
हा दिसायला लागला त्याला. मग जा वागायचा सुद्धा त्याच्यासारखा असतो. आणि एक दिवस असा आला, म्हणजे ही गोष्ट जवळजवळ त्याच्यासोबत एक ते दीड महिना घडत होती. आणि दीड महिन्याने शेवटी हा घेऊन जातोय घेऊन जातोय बोलता बोलता खरंच त्याचा भाऊ त्याला घेऊन गेला. आणि त्यानेच हा
कसं घेऊन गेला म्हणजे काय झालं होतं तेव्हा?
यात काय झालं होतं म्हणजे त्याच्यावर परिणाम झाला होता आधी, नॉर्मल झाला आणि पुन्हा तो परिणाम एवढा वेदनादायक होता, म्हणजे एवढं त्याने हावी वश केलेलं त्याला इमोशनली
हं, हं. हं, हं.
का की त्याला सुसाईड करण्याशिवाय दुसरा पर्यायच राहिला नाही.
ओके.
आणि घेऊन गेला म्हणजे मी गेलोय तर तू पण चल, आणि मग त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा सुसाईड केलं. आणि ह्या ज्या घटना आहेत ह्या त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं अंधेरीतल्या ठिकाणी ज्या व्यक्तीचं ज्या व्यक्तीशी बॉन्डिंग असतं, तो मित्र असू दे किंवा कोणीही असू दे, त्यातला कोणी व्यक्ती जर सुसाईड केलं, त्यांनी आत्महत्या केली, समजा बिल्डिंगवरून जरी मा त्यांनी उडी मारून सुसाईड केलं किंवा घराला सॉरी फास मारून केलं, तर त्यातला जो दुसरा व्यक्ती असतो त्याला सुद्धा सेम असाच त्रास होतो आणि तो सुद्धा त्याला घेऊन जातो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
ही घटना जी आहे, आम्ही जेव्हा माहिती काढली तेव्हा ही घटना जवळजवळ सातवी असेल आणि ह्याच्यानंतर सुद्धा घटना घडतायत की नाही याबद्दल शाश्वती नाही, पण अजून सुद्धा त्या घटना तिकडे घडत असतील एवढं मी तुम्हाला सांगू शकतो.
त्या बिल्डिंगमध्ये अशा घटना घडतात वारंवार?
त्या एरियामध्ये.
एरियामध्ये घडतात.
हां. आणि त्याचा साधारण प्रकार असा सुद्धा आपण बोलू शकतो की जे ब्लॅक मॅजिक वगैरे असतं, हां, त्याचा सुद्धा प्रभाव असू शकतो तिकडे, त्यामुळेच ह्या गोष्टी होतात.
ओके.
कारण असं कोण कोणाला हे करणार नाही.
हं, हं.
जवळजवळ ही घटना सातवी होती आणि त्याच्यानंतर सुद्धा गोष्टी घडतायत तिथे अजून सुद्धा. कोणाचा मित्र, कोणाचा भाऊ, कोणाचं कोण व्यक्ती असेल जवळचा, त्याच्यासोबत त्या घटना घडतायत.
हं, हं.
तुम्ही असं म्हणालात की लहान भावाने मोठ्या भावाला नेलं आणि मोठ लहान भाऊ मोठ्या भावाला बोलतोय की चल चल, हे घरच्यांना कधी कळलं असेल?
हां. हां, हां. हां.
कधी कळलं होतं?
घरच्यांना नंतर कळालं, कारण त्याची वागणूक जेव्हा बदलली. अचानक तो कसा तरी वेड्यासारखा करायला लागला.
हं, हं.
आणि
त्यांनी सांगितलं होतं की मला लहान भाऊ दिसतोय?
नाही, नाही, नाही. त्यांनी कोणाला सांगितलं नव्हतं.
नाही सांगितलेलं.
त्या तो नॉर्मल वागायचा ना घरच्यांशी.
ओके.
त्यांनी कोणाला सांगितलं नव्हतं.
हं, हं.
आम्हाला इव्हन नव्हतं मला सांगितलं त्यांनी. फोनवर वगैरे आम्ही बोलायचो, सोशल मीडियावर वगैरे कनेक्टेड होतो आम्ही.
हं, हं.
आणि ही गोष्ट काही एवढ्या लांबची नाहीये. ही गोष्ट साधारण दोन हजार तेवीसच्या दरम्यानची आहे.
ओके.
हां, दोन हजार पंचवीस चालू आहे, दोन हजार तेवीस हल्लीचीच गोष्ट आहे ही.
हल्लीच. हं.
आणि त्यां घरच्यांना कधी समजलं, जेव्हा त्याची वागणूक बदलली, तेव्हा त्यांनी ट्रीटमेंट करायला सुरुवात केली. आधी आधी डॉक्टरांकडे ट्रीटमेंट केली, नंतर काय देवधर्म जे करायचं असतं ते केलं.
हं, हं.
नंतर कोण हुशार व्यक्ती असतात त्या बाब बाबतीमध्ये त्यांचा गाईडन्स घेतला. त्याच्यानंतर थोडासा फरक पडला होता. पण नंतर पुन्हा जैसे थे ती गोष्ट झाली. आणि आत्ता जर तुम्ही बघायला गेलं ना, तर त्यांना जर मी आठवतो त्या दोन्ही भावांना, तर ते दोघंही माझ्यासमोर दिसतात.
हं, हं.
कारण आम्ही लहानाचं मोठे झालोय, एकमेकाला बघितलेलं आहे. चेहरा उभा राहतो फक्त.
दोघांमध्ये काय अंतर होतं वयामध्ये?
अ, वयामध्ये साधारण अ, आठ ते नऊ वर्षाचं अंतर होतं.
अच्छा.
एवढा गॅप होता.
म्हणजे लहान भाऊ म्हणजे किती आधी गेला असेल? त्याचं तेव्हा वय काय होतं जेव्हा लहान भाऊ गेला तेव्हा?
लहान भाऊ गे गेला तेव्हा त्याचं वय साधारण अ, बावीस असेल.
खूप खूप यंग असताना.
बावीस हां. हां, यंग असतानाच गेला.
हं.
बावीस तेवीस पकडा आणि हा आता एकतीस बत्तीस आणि ह्याचं लग्नसुद्धा झालेलं.
हो.
हां, लग्न झाल्यानं लग्न होऊन एक वर्षाने ही गोष्ट घडली.
अच्छा.
आणि आम्हाला ह्या गोष्टीचं एवढं दुःख वाटतं, कारण आम्ही एकत्र राहिलेलो आणि त्यांच्यासोबत ह्या गोष्टी घडू शकतात आणि ह्या गोष्टी आहेत याचा आम्ही बिलीव्ह सुद्धा करू शकत नाही.
हं, हं. नाही, असं आपल्याला पण खाली कमेंटमध्ये येतात, लोकं सांगतात की काही फेकतोय वगैरे, पण शेवटी तो ज्याचा त्याचा वैयक्तिक भाग असतो आणि तो अनुभव असतो आणि आपण सुद्धा या माध्यमातून तो तुमच्यापर्यंत, ऑडियन्सपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करत असतो.
हं. हां. बरोबर. हं. हं, हं. प्रयत्न करत असतो.
त्यामुळे या फार सेन्सिटिव्ह गोष्टी असतात ज्याला आपण कमेंट करतो खाली.
हां, हां.
आपण घरी बसून कमेंट करतो, पण ज्याच्या आयुष्यात ते खरोखर घडतं त्यालाच माहिती असतं.
घडतं त्यालाच माहीत असतं. बरोबर आहे. कारण आता एवढा चांगला राहणारा मुलगा असा अचानक कसा जाऊ शकतो? हा ही निगेटिव्ह वाइब झाल्यामुळेच ना.
हं, हं.
त्याच्या भावाच्या काहीतरी इच्छा होत्या, ज्या पूर्ण होऊ शकल्या नाहीत आणि त्याला असं वाटलं, की अरे मी आहे तर माझ्यासोबत एवढा मी लहानाचा मोठा झालो, माझ्यासोबत भाऊ होता. तर आता सुद्धा माझ्यासोबत भाऊ पाहिजे.
हं.
म्हणून कदाचित त्याने हे घेऊन गेलं, पण त्याच्यापुढे काय परिणाम होतील याचा विचार आमच्या मित्राने सुद्धा केला नाही.
हं.
त्याच्यामुळेच ह्या गोष्टी घडल्या.
सेम केस आहे ना, तर तुम्ही सांगता मला आठवली.
हं.
अ, केरलाचं एक प्रकरण सेम आहे, पण तिथे भाऊ म्हणाला तिकडे बहिणी होत्या.
अच्छा.
अ, त्यांचं पण सेम, ती बहीण दोघींची लग्न झालेली, पण त्या एवढ्या कनेक्ट होत्या एकमेकींना की जिचं लग्न झालेलं, मोठी बहीण होती, तर लग्न झाल्यानंतर तिला असं घरापासून डिटॅच आपण होतो ना, जेव्हा एखादी मुलगी लग्न करून जाते, तर ती त्या फेजमध्ये डिप्रेशनमध्ये गेली.
हं. हं, हं. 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 हं.
तर तिला तिचं घर आठवायचं आणि नंतर ब बहिणीसोबत टाईम स्पेंड केलेला ते आठवायचं.
बरोबर. हं, हं.
आणि त्याचं तिने अचानकच सुसाईड केली.
हं.
आणि जर तिने सुसाईड केलं तर ती बाळंतपण होती, म्हणजे प्रेग्नंट असताना तिने सुसाईड केली.
हं. आहे. हं.
आणि त्यानंतर सेम त्रास लहान बहिणीचं जेव्हा लग्न झालं, जेव्हा ती प्रेग्नंट होती तेव्हा तिने पण तसंच सुसाईड केलेलं.
हं. हं. अच्छा.
तिने पण गळफास लावला होता आणि हिने पण गळफास लावला होता.
लावला होता.
आणि हे जेव्हा त्यांनी नंतर चौकशी केली त्यांच्या अ, धर्मामध्ये वगैरे, तर तेव्हा त्यांच्यात एका अ, जाणकार व्यक्तीने सांगितलं की तुला नाही, तुमच्या लहान मुलीला तुमच्या मो- मोठ्या अ, मुलीनेच घेऊन नेलेलं आहे.
हं. हं. घेऊन नेलेलं आहे. हां.
तर हा मला तो वाटला की हा पण सेम किस्साच घडतो असा तुम्ही अंधेरीचा सांगितला तो.
हां. हां, हा किस्सा तसाच घडलेला आहे. आणि अजूनसुद्धा तिकडे ह्या गोष्टी घडत असतील. त्या गोष्टीबद्दल अजून माहीत नाही किंवा तेवढी जागरूकता नाहीये. असं.
आणि मी पण असं बघतो ना, जास्त अशा गोष्टी ज्या आहेत त्या मोस्टली साऊथला किंवा समुद्र किनारी जे ठिकाण आहे, जसं कोकणपट्टा म्हणा आपला किंवा गोवा वगैरे, तिकडे अशा गोष्टी फार असतात.
हं. हं. कोकणपट्ट्यात हां, कोकणात आपल्याला समज फार गोष्टी घडतात. हां.
तर आपली दुसरी स्टोरी पण एक कोकणातलीच आहे.
हां, तर आता ही तर आपण आपली लेटेस्टवाली सांगितलं, तर ही कोकणातली जी गोष्ट आहे, ही सुद्धा आत्ता जवळ-जवळचीच आहे, दोन वर्षापूर्वीची आहे.
हं.
पण ही इतकी भयंकर आहे.
हं.
ही तर भयंकरच होती, ही सुद्धा भयंकर आहे. कारण ह्या गोष्टीचं मी तुम्हाला सांगतो, की माझ्या एकदम जवळचे अ, ताई आहेत. मी त्यांना ताई बोलतो.
हं, हं.
त्या खूप मोठ्या बिझनेसमॅन आहेत, शेतकरी आहेत त्या. आणि त्या माध्यमातून त्या श शेतीचं काही गोष्टी किंवा एखादा लँड पर्चेस करायचा असतो, विकत घ्यायचा असतो, तेव्हा ते वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतात. ते अब्रॉडला सुद्धा जातात. तर त्याच माध्यमातून ते गोव्याला सुद्धा एक लँड बघायला गेले.
हं.
तर जेव्हा ते लँड बघायला गे म्हणजे जात होते, तेव्हा ज्या जागेवर ते जाणार होते, तिकडे एक घर होतं.
हं, हं.
तो ओनर होता जो ज्याला लँड विकायचा होता. पण जो मधला जो पट्टा होता, त्या पट्ट्याबद्दल तिकडच्या स्थानिक लोकांना आणि रिक्षावाल्यांना सगळं माहीत होतं, पण ह्यांना माहीत नव्हतं.
हं, हं. ओके.
हां. पण ह्या मुंबईतल्या ह्या ह्या इकडे पण बिनधास्त, तिकडे पण बिनधास्त राहतात.
हं.
ते बोलले, जाऊ दे, मला रिक्षावाला हेल्प नाही करत आहे. मी स्वतःची स्कूटी घेते आणि मी स्कूटीने जाते जागा बघायला. रात्रीची वेळ, घेतली स्कूटी, एकटी बाई, तिला काय करायचंय?
हं.
गेली स्कूटी चालवत.
तर तिला मध्ये वाटेत आहेत ना, एक बाबा भेटले, एकदम वयस्कर.
हं.
ते बोलले की पोरी, मला पुढे माझं गाव आहे, माझं घर आहे, तिथे तू सोडशील का मला?
हं.
तर आता एवढ्या अपरा रात्री अपरात्री एखाद्या व्यक्तीला जर मदत, माणुसकी म्हणून आपण मदत करतो, तशीच त्यांनी मदत केली.
हं.
तिच्या मागे बसले, तिच्या मुलीप्रमाणे होते त्यांच्या. ते गेले गेले आणि एक जागा आली, त्या जागी ते थांबले. ते बोलले, इथे माझं घर आहे, माझ्या घरात माझी सून आहे, माझा मुलगा आहे, माझी दोन नातवंड आहे, एक माझी नात आहे, मला सोड तू इकडे, मी जाते माझ्या घरात. घरात जायच्या आधी त्यांची नात आली आणि नातीने विचारलं की तुम्हाला पाणी पाहिजे का?
अच्छा.
तर नवीन व्यक्ती आहे तर पाणी पाहिजे का?
हं, हं. हं.
मग पाण्यासाठी ऑफर केली, चहासाठी ऑफर केली, पण ह्या घाईत होत्या.
हं.
या बोलल्या मला काही नको, मी जाते, मला कारण पहिलं तिकडे पोचणं गरजेचं आहे, खूप रात्र होते.
हं.
जवळजवळ साधारण मी तुम्हाला सांगेल दहाची गोष्ट असेल, नऊ ते दहा.
ओके.
रात्री नऊ ते दहा मध्ये किंवा दहा अकरा नंतर जास्त वर्दळ नसते आणि गोव्यासारख्या ठिकाणी तर अजिबातच नसणार.
हं.
त्यामुळे तुम्ही विचार करू शकता की काय परिस्थिती असेल. आणि ते ज्या गावात जाणार होते जागा बघायला, ते गाव पण असं आड होतं, आतमध्ये होतं, तिकडे जास्त सु सुविधा नव्हत्या. त्यासाठी काय घ्यायचं म्हटलं तरी शहरात यावं लागत होतं. त्यांनी तिथे सोडलं, त्यांना ड्रॉप केलं आणि नंतर त्या पुढे गेल्या जिथे त्यांना लँड घ्यायचा होता.
हं.
लँड गेल्यानंतर ते जे ओनर आहेत ते त्यांच्या जवळचे, मुली, ते सुद्धा मुलीप्रमाणेच वा तिला मानतात.
हं.
तर ते बोलले की कुठ कुठून आलीस तू?
हं.
बोलली ह्या ह्या मार्गाने आली मी. ती त्या मार्गाने आली तेव्हा बोलते मी एका आजोबांना इकडे ड्रॉप केलं, सोडलं मी.
हं.
तर त्यांनी तिला घराच्या बाहेर काढलं, तू घराच्या बाहेर जा थोडा वेळ.
हं.
ती घराच्या बाहेर गेल्यानंतर तिच्या अंगावरून मीठ, मोहरी, भाकर तुकडा तो ओवाळला आणि बाहेर टाकून दिला.
अच्छा. हं.
आणि तिला आत आल्यानंतर ती सारखी विचारायला लागली की काय नक्की काय, का मी काय चूक केली?
हं. बाहेर.
तर त्या बोलले मी काही सांगणार नाही तुला, तुला काही सांगणार नाही, लेट झालाय, वेळ चुकीची वेळ आहे, मी तुला सांगू शकत नाही.
हं, हं.
पण सकाळ झाली, म्हणजे रात्री तिला सांगितलं तू जेव आणि झोपून जा.
हं, हं.
पण सकाळी ती परत तिचं सगळं कामं करून त्या परत निघायला सुरुवात केली, त्यांनी जाणार होत्या.
हं.
पण सारखं सारखं त्यांना एक गोष्ट खटकत होती की ह्यांनी मला बाहेर काढून माझ्या अंगावरून का काढलं?
हं.
तर मी जायच्या आधी त्यांनी विचारलं, की अ, "तुम्ही मला घ घराच्या बाहेर काढून अंगावरून ओवाळलं काय ह्या गोष्टी?
हं.
का केलं ते?" तर त्यांनी सांगितलं, की "तू ज्या व्यक्तीला ती गाडीवर बसवलंस, ज्या व्यक्तीला तू ड्रॉप केलंस, ज्या घरात एवढी पूर्ण फॅमिली होती, ती फॅमिली काही महिन्यापूर्वीच त्यांचं एका ठिकाणी लग्नाला जाताना त्यांचं ॲक्सिडेंट झालं. त्यातला कोणीही व्यक्ती हयात नाही आहे. ते घर आहे, घरातली लोकं आहेत, पण ती घरातला घरातली व्यक्ती एकही हयात नाही आहे.
हं.
ते आपल्या माणसांसारखेच वागतात. सगळ्यांकडे लिफ्ट मागत असतात.
हं.
आपल्याला काही जा लिफ्ट मागून आपल्याला ड्रॉप करायला सांगतात नेहमी माणसांसारखेच. पण ते ॲक्चुअली माणसं नाही आहेत. माणसांसारखे फक्त वावरतात. त्या घरात आता सध्या कोणीही नाही आहे." तर हे बघ ऐकल्यावर त्यांना शॉक बसला एवढा.
हां.
पण त्या कणखर, त्यामुळे त्यांच्यावर त्या गोष्टीचा एवढा परिणाम नाही झाला.
ओके.
हां. पण परिणाम नाही झाला, पण त्यांना हे शॉकिंग होतं, की असं कसं होऊ शकतं? एखाद्या व्यक् म्हणजे माझ्यासोबत जो प्रवास करत होता माझ्यासोबत जो प्रवास करत होता तो हयातच नाहीये आणि अशा व्यक्तीला मी ड्रॉप केलं.
हं, हं. हं.
म्हणजे हां, हां.
व्यक्ती पण नाही म्हणू शकत, एंटिटी. हं.
एंटिटी म्हणजे आत्मा वगैरे आपण बोलू शकतो.
आत्मा, हो. हं.
पण कदाचित त्यांच्यासुद्धा असं असू शकतं, की त्यांच्यासुद्धा इच्छा आकांक्षा होत्या. त्या पूर्ण झाल्या नसतील म्हणून मे बी ते तसे वागत असतील. कारण ॲक्सिडेंट झालं.
हं, हं.
ॲक्सिडेंटमध्ये सुद्धा ह्या गोष्टी घडतात.
मग तिथे असं स्थायिक जे लोकं होते तिथले स्थानिक लोकं, त्यांना पण असं काही झालं होतं का आधी?
हां. स्थानिक लोकांसोबत झालं म्हणून स्थानिक लोकांनी एकाने सुद्धा त्यांना लिफ्ट दिली नाही किंवा रिक्षावाले जायला तयारच नाही.
ओके.
रिक्षावाला तर ते सांगत होते, की "मी तुला पाचशे रुपये देते." पण रिक्षावाला बोलला, "आम्ही ह्या रस्त्याने तुम्हाला जाणार नाही, येणार नाही तुमच्यासोबत आणि तुम्हाला सोडणार नाही."
हं. ओके.
बाकीचे जे स्थानिक आहेत, ज्यांना सवय आहे ते जात असतील.
हं, हं.
पण ह्यांना त्यांनी जा जायला दिलं नाही म्हणून ह्यांनी स्वतःहून डेअरिंग केली जागेसाठी आणि त्यांच्यासोबत हा किस्सा घडला.
ओके. पण ते जे अ, आत्मा जी फॅमिलीची पूर्ण तिकडे आहे, ती अशी कोणाला त्रास वगैरे देते किंवा काय?
हां. नाही, नाही. कोणाला त्रास देत नाही, पण लिफ्ट मागते. त्यातले बाबा वगैरे आहेत जे आहेत ना, ते लिफ्ट मागतात आणि नवीन व्यक्तीला, जुन्यांना सवय त्यामुळे जुने कोण हे त्यांना मला असं वाटत नाही, की ज्यांना माहीत आहे हा किस्सा, ते लोकं त्यांना लिफ्ट देतील की नाही, हे नाहीच देणार.
हं, हं. ओके. हं, हं.
ज्याला माहीत असेल. आपल्याला माहीत असेल तर आपण त्या रस्त्याने जाणार सुद्धा नाही.
हं, हं.
त्याच्या आधीच जाऊ, त्या टाईम पिरियडच्या आधी. पण जो नवीन व्यक्ती असतात त्यांच्याकडे लिफ्ट मागतात, तिथे सोडायला सांगतात. हा त्यांचा दिनक्रम सारखा चालूच असतो आणि अजूनही चालू आहे.
अजून पण तिकडे असं घडतंय? नवीन कोणी?
घडतंय. हां, हां.
ओके.
पण त्यांच्यामुळे कोणाला त्रास नाही झालेला आहे आत्तापर्यंत तरी.
अच्छा.
खूप अशी एंगेजिंग स्टोरी आणि हे तर मी फर्स्ट टाइम असं ऐकतोय की एका जागी एक अख्खी फॅमिलीच गेली आहे आणि अख्खी फॅमिली परत येऊन त्या रूपात ते संवाद साधते.
हं. हां. हं. आणि मा- माणसं नसली तरी माणसासारखा.
हं.
हयात नाहीयेत ते. पण माणसासारखंच वागतात. आता एखाद्या माणसाला लिफ्ट कोण मान मागतं? माणूसच मागतो. म्हणजे त्यांच्यासुद्धा काहीतरी इच्छा वगैरे असतील.
हं, हं.
म्हणजे ते फॅमिलीसारखेच राहतायत. फक्त हयात नाहीयेत त्या घरात.
ओके. हं, हं.
ते घर तसंच बंद आहे. आता मी तुम्हाला सांगतोय माझ्या हातावर सुद्धा काटा याय- यायला लागलाय.
सो एनिवे, हा होता आपला आजचा भाग आणि अ, तुम्हाला जर आपला आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जसं आपलं चॅनल आहे Social Karbhar, तसंच दादांचं सुद्धा स्वतःचा एक चॅनल आहे, आपला माणूस व्ही एन.
हं. हं, V M, V M.
आपला माणूस व्ही एन. तर तुम्हाला जर असेच रंजक पॉडकास्ट बघायचे असेल, पॉलिटिकल पॉडकास्ट किंवा सेलिब्रिटीसोबत पॉडकास्ट किंवा रोस्टिंग जे आता हल्ली खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, जर तुम्हाला ते पाहायचं असेल तर आपल्या दादांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हं. हं. हं.
तुम्हाला असेच काहीतरी एकदम एंगेजिंग कंटेंट पाहायला मिळतील.
हं.
आणि तुम्हाला आपल्या शोवरती यायचं असेल तर नेहमीसारखंच मी तुम्हाला म्हणतो की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या गुगल फॉर्मची लिंक आहे, ती जाऊन भरा, जेणे जेणेकरून तुम्हाला आपल्या शोवरती याची संधी मिळेल आणि अ, तुमचे जे काही भीतीदायक किस्से आहेत ते तुम्हाला इतरांपर्यंत पोहोचवता येतील.
हं.
धन्यवाद.